नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, Solving Questions with Gauri Ma'am या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे खूप आभार. तुम्ही माझ्या चॅनलला खूप चांगला रिस्पॉन्स देत आहात. मी व्हिडिओ पब्लिश केलेले तुम्ही बघतायत आणि खूप चांगल्या पद्धतीने कमेंट्स मला येत आहेत, रिक्वायरमेंट्स पण आहेत. तुमच्या अभ्यासामध्ये माझी तुम्हाला मदत होती आहे याचा मला खूप आनंद होतो. प्रयत्न करीन की मॅक्झिमम व्हिडिओज पब्लिश करीन या ड्युरेशनमध्ये. मला माहिती आहे आपली परीक्षा 5 जानेवारीला आहे, तर माझा प्रयत्न असणार आहे की मॅक्झिमम मी व्हिडिओज पब्लिश करू शकेन. आजचा प्रयोग आहे बघा, अशी एक इमेज आपल्याला दिली आहे आणि उद्देश आहे प्रयोगाचा विविध ऊर्जा रूपांतरण अभ्यासणे. कृती काय करायची आहे? पी या ठिकाणी स्थिर असलेल्या गोटीवर बल प्रयुक्त करून गोटी गतिमान करा आणि घडणाऱ्या विविध घटनांचे निरीक्षण करून मिळणारी निरीक्षणे तक्त्यात नोंदवा. तर इथे नीट बघा ही आकृती, इथे पी ही गोटी इथे ठेवलेली आहे आणि ही इकडनं निघतीये, अशी जातीये. इथे एक छोट्याशा पाईपमधनं ती पास होतीये, इकडनं घरंगळत ती खाली जातीये आणि या इथे क्यूच्या ठिकाणी ती येऊन थांबतीये. ठीक आहे. आता पी या ठिकाणी जेव्हा गोटी आहे त्यावेळेला त्याच्यामध्ये कुठली ऊर्जा साठवलेली असणार आहे? स्थितीज ऊर्जा. ती काही हलत नाहीये, त्यामुळे तिथे स्थितीज ऊर्जा साठवलेली आहे. पी आणि क्यूच्या मध्ये त्या गोटीमध्ये कुठली ऊर्जा असणार तर गतीज ऊर्जा असणार, कारण आता इथे आपण त्याला गती दिलेली आहे, ती अशी इकडून जाणार, इथून येणार आणि इथे क्यूच्या ठिकाणी येणार, त्यामुळे इथे ती चालते आहे, पुढे आहे, गतीमध्ये आहे, त्याच्यामुळे तिच्यात गतीज ऊर्जा असणार. तर हा झाला निरीक्षण तक्ता 1. पुढे जाऊया, निरीक्षण 2. याच्यात काय करायचं आहे? गतिमान गोटी एक्स या वस्तूवर आदळली असता एक्स व वाय या वस्तूवर होणाऱ्या परिणामांचे निरीक्षण करून तक्त्यात नोंदवा. आता ही गतिमान गोटी क्यू ठिकाणी आली आणि पुढे जाऊन ती एक्स या वस्तूवर आदळली. मग यानंतर आपल्याला ही दुसरी इमेज बघायची आहे. ही गोटी पुढे दाखवली आहे बघा, इकडे आलेली, आणि ही एक्स वर आदळली. एक्स वर आदळल्यावर एक्स आणि वाय एकमेकांच्या जवळ आलेत आणि इथे ए आणि बी याच्यामध्ये सुद्धा कॉन्टॅक्ट तयार झालेला आहे, संपर्क तयार झाला आहे, जो आधी नव्हता, इकडे नव्हता, इकडे आहे. फरक ओळखा करायचा ना आपण लहान असताना, तसंच आहे बघा, लहानच आहोत आपण, मोठे नाही झालोत फार, पण तरी ठीक आहे. फरक ओळखा बघा, इथे ए आणि बी मध्ये अंतर आहे, इथे ए आणि बी जोडले गेलेत, येते लक्षात? तर हा फरक झाला जेव्हा एक्स आणि वाय एकमेकांना चिटकले.
तर चिटकले म्हणजेच काय, एक्स आणि वाय वस्तूंमध्ये आकर्षण होते आणि त्याच्यामध्ये चुंबकीय ऊर्जा असल्यामुळे त्याच्यामध्ये आकर्षण असणं साहजिक आहे. ठीक आहे, समजलं? म्हणजे या तक्त्यामधलं हे पहिलं उत्तर बरोबर असणार. आणि दुसरं निरीक्षण त्यांनी म्हणलंय एक्स आणि वाय वस्तूंमध्ये प्रतिकर्षण होते. तर प्रतिकर्षण तर आपल्याला दिसलंच नाहीये, कारण हे एकमेकांना चिटकले आहेत आणि मग त्यामुळे विद्युत ऊर्जा असण्याचं कारण नाहीये. कळालं इथपर्यंत? पुढची गोष्ट वाचायला गेलो तर निरीक्षण 3 मध्ये आपल्याला काय सांगतायत ते, वस्तू एक्स व वाय मध्ये घडून येणाऱ्या परिणामामुळे धातूची पट्टी ए व बी परस्परांना चिटकतात. हो म्हणा, आम्ही हे पाहिलं, आत्ताच पाहिलं की ए आणि बी एकमेकांना चिटकतात. मग परिपथ पूर्ण झाल्यामुळे बिंदू एल एम एन या ठिकाणी जोडलेल्या उपकरणांमध्ये होणारे ऊर्जा रूपांतरण लिहा. आता अजून पुढच्या गोष्टीत त्यांनी विचारलंय की ए आणि बी या धातूच्या पट्ट्या एकमेकांना चिटकल्यावरती पुढे एल एम एन च्या ठिकाणी काय ऊर्जा रूपांतरण होते ते सांगा. तर लक्षात घ्या बेटा, निरीक्षण तक्ता 3 मध्ये ऊर्जा रूपांतरण, मूळ ऊर्जा कुठली होती आणि रूपांतरित ऊर्जा कुठली आहे. तर एल जे आहे ते आहे विद्युत घट, म्हणजे बॅटरी आहे ती, त्याच्यात मूळ ऊर्जा रासायनिक ऊर्जेच्या स्वरूपात साठवलेली असते जी विद्युत ऊर्जेमध्ये रूपांतरित होते. एल नंतर एम जे आहे ते आहे विद्युत घंटा. विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जा मूळ असते आणि त्याचा ध्वनी ऊर्जेमध्ये टॉंग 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 टिंग टॉंग टिंग टॉंग वाजते ना बेल, तर त्याचं ध्वनी ऊर्जेमध्ये रूपांतरण होतं. आणि पंखा जो असतो, हा जो एनच्या ठिकाणी आहे तो पंखा आहे, इथे गोल फिरताना दिसतोय, इथे तो स्थिर आहे. तर पंख्यामध्ये पण विद्युत ऊर्जा आणि त्याचं रूपांतरण होतं आहे पवन ऊर्जा किंवा वाऱ्यामध्ये. ठीक आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला इथे लिहायच्या आहेत निरीक्षण तक्ता 3 मध्ये. मग पुढे एक प्रश्न विचारलाय की गुलेर त्यांनी दाखवली आहे आणि याच्यात होणारं ऊर्जा रूपांतरण लिहा असं म्हणलंय. अगदीच सोपा प्रश्न आहे. पहिले स्थिर आहे, इथे जो दगड आपण पकडू, खडा पकडू तो स्थिर आहे आणि नंतर आपण हे सोडल्यावर त्याला गती मिळेल, तो उडणार. त्यामुळे पहिले स्थितिज ऊर्जा आणि त्याचं रूपांतरण होतं आहे गतिज ऊर्जा. समजतंय? एकदम सोपं आहे. तर अशा पद्धतीने याचं उत्तर स्थितिज ऊर्जा ते गतिज ऊर्जा असं होईल. या व्हिडिओमध्ये ज्या काही इमेजेस, जी काही चित्र मी वापरलेली आहेत ती सगळी मेनका पब्लिकेशनची जी ऑफिशियल बुक आहे आपली त्याच्यामधून घेतलेली आहे.
चालेल तर मग आजचा व्हिडिओ इकडे थांबवते. असेच अजूनही प्रॅक्टिकल्सचे सॉल्व्ह केलेले प्रश्न तुमच्यासाठी घेऊन येते. चॅनलला बघत राहा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा चॅनलबद्दल नक्की शेअर करा. मस्त अभ्यास करा, थर्ड लेवलला जायचं आहे तुम्हाला. चला, ऑल the best, Tata.